महाराष्ट्र राज्य स्तरावरील महाराष्ट्र राज्य मराठी भाषा मंत्रालय पुरस्कृत आणि कृषीभूषण डॉक्टर तानाजीराव चोरघे शिक्षण आणि संशोधन संस्था, मांडकी पालवण, पालवण तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी यांनी आयोजित केलेले रत्नागिरी जिल्ह्यातले किंवा किंबहुना कोकणातले पहिलेच ग्रामीण कृषी आणि सहकार साहित्य संमेलन हे दिनांक 13, 14 आणि 15 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदे आणि माननीय नामदार उदयजी सावंत हे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री हे दोघंही उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात पहिल्या दिवशी मसापचे कार्याध्यक्ष आणि महाराष्ट्र अखिल भारतीय सांस्कृतिक महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच समारोपासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व प्रमुख वक्ते म्हणून सदानंदजी मोरे हे दोघं हे व्यक्ती प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने ग्रामीण साहित्यावर, कृषी साहित्यावर आणि सहकार साहित्यावर ज्याने ज्याने लिहिलेलं आहे अशा नामवंत लेखकांचे चर्चासत्र, परिसंवाद, व्याख्यान, मुलाखती अशा प्रकारचे आणि कवी संमेलन हे या 3 दिवसांमध्ये आपण भरवणार आहोत. दिनांक 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता ग्रंथदिंडीचं आयोजन आहे आणि त्याच दिवशी ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. आणि हे सर्व मांडकी पालवण येथील कृषी महाविद्यालयाच्या पटांगणावर 13, 14 आणि 15 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात येणार आहे. लेखकांनी, साहित्यिकांनी, शेतकऱ्यांनी आणि सहकारातील सर्व कार्यकर्त्यांनी या अधिवेशनात येऊन, या साहित्य संमेलनात येऊन आपल्याला बहुमोल मार्गदर्शन मिळणार आहे, त्याचा लाभ घ्यावा असे मी यावेळी आवाहन करतो.